मुंबई goa राष्ट्रीय महामार्गाच्या रखडलेल्या कामामुळं केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयाला काळा डाग लागलाय, असं प्रांजळपणे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी जाहीर कार्यक्रमात कबूल केलंय. मुंबईत दादर पश्चिम इथं अमर हिंद मंडळाची अठ्ठ्याहत्तरवी वसंत व्याख्यानमाला चौदा मार्च रोजी पार पडली. या कार्यक्रमात मंत्री गडकरी बोलत होते. यावेळी त्यांनी हा महामार्ग कोणत्याही परिस्थितीत जून दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण केला जाईल असं आश्वासन दिलंय. या महामार्गाचं काम रखडण्यामागे जशी अनेक कारणं आहेत, त्यातील महत्त्वाचं कारण म्हणजे कोकणातील माणसंच आहेत. तीन एकर शेतीचे चौदा ते पंधरा मालक असतात आणि ते सामोपचारानं कुठलीही गोष्ट सोडवायला तयार नसतात. भावंड जमिनीसाठी एकमेकांशी भांडत राहतात. याच कारणानं महामार्गाला बराच विलंब झालाय, असंही गडकरी यावेळी म्हणाले.
आणि दुसरी, आजपर्यंत मी पन्नास लाख कोटी रुपयाची कामं करून चुकलो आहे, पण अजूनपर्यंत एकही करप्शनचा आरोप झाला नाही. पूर्ण ई टेंडर आहे, ट्रान्सपरन्सी आहे. त्यामुळे कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरला माझ्याकडे त्याचा ठेका मंजूर करून येण्याकरता गरज पडत नाही. पण एक गोष्ट मी सांगितली, काम खराब केलं की ठोकल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आज आपल्या देशाच्या रस्त्याचा दर्जा हा अतिशय उत्तम आहे. आता काही गोष्टी आहेत ज्या मला माहिती नाही आपल्याकडे कशावर आपला विश्वास आहे नाही, पण आता मुंबई goa <laughs> आता खूप अडचणी आल्या, पण तुम्ही काळजी करू नका. या वर्षीच्या जूनपर्यंत हा रस्ता शंभर टक्के पूर्ण होईल, कारण बराच रेंगाळला तो. एक दिल्ली जयपूर आणि मुंबई goa हे आमच्या डिपार्टमेंटमधले थोडेसे ब्लॅक स्पॉट आहे, त्याच्या अडचणी खूप आहेत. कोकणामध्ये तुम्हाला मी सत्य सांगितलं तर चालणार नाही. तीन एकर शेतीचे मालक चौदा आणि पंधरा, आणि ते समोपचाराने कोणी ऐकून घ्यायलाच तयार नाही. भावाभावात भांडण, कोर्ट केसेस, त्या जमिनीचे मोबदला देता देता पुरे वाटतात आणि म्हणून अडचणी सुटलेल्या आहेत. तेव्हा येणाऱ्या काळामध्ये हा जो रस्त्याचा दर आहे तो एवढा वाढलेला आहे की मला असं वाटतं की नक्कीच या काळामध्ये आता रस्त्याची समस्या राहणार नाही.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यासह तळकोकणातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.